तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावी भाग गणित भाग एक, त्याच्यामधले आपल्याला टोटल पाच चॅप्टर शिकवणे झालेले आहेत. आजचा चॅप्टर आहे नवीन आपला सांख्यिकी. तर सांख्यिकीमध्ये स्वाध्याय नंबर सहा पॉईंट एक चालू करायचा आपल्याला. तर त्याचा बेसिक ऑलरेडी आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता डायरेक्ट आपल्याला स्वाध्याय सहा पॉईंट एक घ्यायचा आहे. तर त्याच्यामधला पहिला प्रश्न बघा काय म्हणतोय, इयत्ता दहावीच्या पन्नास विद्यार्थ्यांनी रोजच्या अभ्यासासाठी व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांची वारंवारता वितरण सारणी दिलेली आहे. त्यावरून विद्यार्थी संख्येची अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य सरळ पद्धतीने काढायचा. तर तुम्हाला याच्यामध्ये सरळ पद्धतीने आपल्याला मध्य काढायचा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन सारणी दिलेली आहे. पहिली सारणी आहे ही तुमची वेळ आणि दुसरी सारणी आहे विद्यार्थी संख्या. तर नीट लक्ष द्या इकडं. पहिला आहे वेळ, तो कशामध्ये दिलेला आहे? तासामध्ये दिलेला आहे तुम्हाला. दुसरी आहे विद्यार्थी संख्या
लिहिल्या लिहिल्या मागे जावा सर लगेच.
आणि तिसरा आहे आपलं वर्ग मध्य. त्याच्यानंतर तुम्हाला काढायचं आहे X I into F I. तर विद्यार्थी संख्या म्हणजे तुमचं काय असतंय एफ आय आणि वर्गमध्य म्हणजे एक्स आय. तर याच्यामध्ये बघा वेळ, वेळ कशामध्ये दिलेला आहे तुम्हाला? तासामध्ये दिलेला आहे. तर तास किती आहेत आपला? पहिला तास आहे तुमचा झिरो ते दोन, त्याच्यानंतर दोन ते चार, चार ते सहा, सहा ते आठ आणि आठ ते दहा.
चार.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर विद्यार्थी संख्या दिली आहे सात, अठरा, बारा, सात, अठरा, बारा आणि दहा आणि तीन. तर त्याच्यामध्ये तुम्हाला वर्गमध्ये काढायचं आहे. वर्गमध्ये काढत असताना तुमचं जे पहिली सारणी आहे त्या दोघांमधला मधली संख्या काय आहे ते बघायचं आहे. तर झिरो आणि एक, एक झिरो आणि दोन मधली मधली संख्या काय आहे? एक. त्याच्यानंतर दोन आणि चार मधली मधली संख्या तीन, चार आणि सहा पाच, सात आणि इथं नऊ. वर्गमध्ये काढत असताना मिडलची संख्या घ्यायची दोघांमधल्या आणि इथे काही जर विषम संख्या असतील, दुसरी ऑड संख्या असतील तर त्या दोघांची बेरीज भागिले दोन या पद्धत या पद्धतीने सुद्धा तुम्ही वर्गमध्ये काढू शकता. त्याच्यानंतर तुमचं X I into F I. तर X I into F I म्हणजे या दोघांचा काय करायचं तुम्हाला गुणाकार, सात गुणिले एक सात, अठरा गुणिले तीन चोपन्न, बारा गुणिले पाच साठ, दहा गुणिले सात सत्तर आणि तीन गुणिले नऊ सत्तावीस. तर तुम्हाला सरळ पद्धतीने मध्य काढत असताना summation of X I into F I divided by summation of X F I या पद्धतीने सूत्र आहे. तर ते समेशन म्हणजे काय, तर या सगळ्या पूर्ण सारणीची बेरीज आणि इकडं एफ आय ची पूर्ण सारणीची बेरीज. तर इकडे लक्ष द्या, समेशन ऑफ एफ आय म्हणजे टोटल सारणीची बेरीज किती येते आपली पन्नास आणि इकडे समेशन ऑफ एक्स आय Into F I equal to ह्याची बेरीज येते पूर्ण दोनशे अठरा. तर आपल्याला मध्य काढायचं आहे. मध्य मध्य बरोबर सूत्र काय आपलं? X bar equal to summation of X I into F I divided by summation of F I. तर नीट लक्ष द्या, summation of X I into F I बरोबर सूत्र काय आपलं? तर दोनशे अठरा आणि नंतर खाली आपलं फिफ्टी. तर पन्नास न दोनशे अठराला भाग घालायचा. तर पन्नास एक पन्नास, पन्नास चौक दोनशे, उरले किती बाबा अठरा, पॉईंट दिला किती झाले एकशे ऐंशी, पन्नास त्रिक दीडशे, नंतर उरले तीस, त्याच्या पुढे पॉईंट दिल्यामुळे शून्य वाढला तीनशे झाले, पन्नास सख तीनशे. तर याचे युनिट लिहित असताना तुमच्या पहिल्या सारणीमध्ये युनिट कोणतं दिलेलं आहे बघायचं. पहिल्या सारणीमधलं युनिट आहे हा तास, त्याच्यामुळं मध्य जो आलेला आहे तुमचा एक्स बार चार पॉईंट तीन सहा तास. तर सरळ पद्धतीने मध्य काढत असलेलं उत्तर आलं तुमचं चार पॉईंट तीन सहा तास. तर सरळ पद्धतीने मध्य काढायचं आपण शिकलेलं आहे. तर सेम प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक तीन सरळ पद्धतीने मध्य काढायचं आहे. तर त्याच पद्धतीने तुम्ही प्रश्न क्रमांक तीन असाच आहे तर ते सॉल्व्ह करून तुम्हाला आन्सर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. धन्यवाद.